नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. लाडवली रस्त्यावरून स्कूलबसचा धोकादायक प्रवास. लाडवली गावाशेजारी पुलाचे काम अर्धवट असल्याने नागरिकांना करावा लागतोय जीवघेणा प्रवास. महाड प्रशासनाला काळिंब फासणारी ही घटना समोर येते. किल्ले रायगडावर जाणाऱ्या मुख्य रस्त्याची दुरवस्था झाल्याचे पाहायला मिळत आहे. या रस्त्यावरील लाडवली गावाशेजारील पुलाचे काम अर्धवट असल्याने नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. आज तर स्कूल बस चालकाने विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून धोकादायक पर्यायी मार्गाने पाण्यातून बस बाहेर काढल्याचे पाहायला मिळत आहे. या प्रवासात रस्ता थोडा जरी खचला असता तरी विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात गेला असता, अशी परिस्थिती प्रत्यक्षदर्शी सांगत आहेत. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.